अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Nashik Plus news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने या शुभ दिवसाच्या मी आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्या देशाला घटना दिली, कायद्याचं राज्य दिलं आणि म्हणून त्यांनी केलेला त्याग, त्यांनी केलेला बलिदान, मला वाटतं की सामान्यातल्या सामान्य माणसालाही न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी जे जीवन समर्पित केलंय त्याचा आदर्श ठेवून आपण सर्वजण कामकाज करूया, आपल्या भारताला बलशाली बनवूया.